महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. या रणधुमाळीत महाविकास आघाडी की महायुती सत्तेमध्ये बसणार यावर राजकीय विश्लेषक आपली मते मांडताना दिसत आहे. तीच परिस्थिती कर्जत,खालापूर विधानसभेची दिसून येत आहे. आमदार कोण होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होणार आहे हे सर्वांनाच माहिती आहे, पण या तिघांमध्ये आमदार कोण होणार यावर मात्र जनतेचे एकमत होताना दिसत नाही. कधी आमदार महेंद्र थोरवे तर कधी सुधाकर घारे तर कधी नितीन सावंत यांची नावे पुढे येताना दिसत आहे. या तिघांचाही विचार केला तर तिघांनाही मतदारांची मोठ्या प्रमाणात पसंती असतानाचे दिसून येत आहे. सन दोन हजार एकोणीसचा निकाल जर आपण पाहिला तर आपल्या लक्षात येईल की शिवसेना एकत्र असताना आमदार महेंद्र थोरवे यांना एक लाख दोन हजार दोनशे आठ मते मिळाली होती आणि त्यांचा विजय झाला होता. तर राष्ट्रवादीचे उमेदवार असणारे सुरेश लाड यांना ऐंशी हजाराच्या वरती मते मिळाली होती. पण आता दोन हजार चोवीसमध्ये ती परिस्थिती बदललेली आहे. शिवसेना पक्षाचे दोन गट पडल्यामुळे आता याच शिवसेना शिवसेना पक्षांमधून शिंदे गटाचे उमेदवार म्हणून आमदार महेंद्र थोरवे तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या वतीनं नितीन सावंत हे या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्यामुळे शिवसेनेची मतांची विभागणी होणार हे निश्चितच. तर दुसरीकडे आपण पाहिले तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राजीनामा देऊन अपक्ष निवडणूक लढवत असणारे सुधाकर घारे यांना देखील जनतेचा खूप मोठा पाठिंबा मिळताना दिसत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्या आजही बरोबर आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. त्यामुळे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे हे जरी लढवत असले तरी त्यांना अंतर्गत पाठिंबा हा मोठ्या प्रमाणात मिळत आहे. या त्यांच्या परिवर्तन विकास आघाडीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शेतकरी कामगार पक्ष, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष अशा विविध पक्ष संघटना त्यांना या निवडणुकीमध्ये पाठिंबा देत आहे. त्यामुळे त्यांचे पारडे जड असल्याची चर्चा देखील या विधानसभेमध्ये होताना दिसून येत आहे. या सर्वांमध्ये आपण विचार केला तर आदिवासी मतदार, बौद्ध मतदार आणि मुस्लिम समाजाचा मतदार हा नेमका कोणाच्या बाजूने असणार आहे हे देखील खूप महत्त्वाचे ठरणार आहे आणि यांच्यावरच सर्व उमेदवारांचे भवितव्य अवलंबून आहे. सध्या तरी तीनही उमेदवार असा दावा करीत आहेत की आदिवासी, बौद्ध, मुस्लिम मतदार हा आमच्याच बरोबर आहे, परंतु वस्तुस्थिती तशी नाही. बौद्ध आणि मुस्लिम मतदारांचा विचार केला तर तो शिवसेना शिंदे गटाचे महायुतीचे उमेदवार आमदार महेंद्र थोरवे यांना मतदान करणार नाही, कारण महायुतीमध्ये भाजपा पक्ष सहभागी आहे. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवेंना मतदान म्हणजे भाजपला मतदान असा समज बौद्ध आणि मुस्लिम समाजामध्ये आहे. म्हणून बौद्ध आणि मुस्लिम मतदार हा आमदार थोरवे यांना मतदान करणार नाही अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. त्यांचा कल हा एकंदरीत आपण पाहिला तर अपक्ष उमेदवार सुधाकर घारे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे उमेदवार नितीन सावंत यांच्याकडे असल्याचा दिसून येत आहे. त्याचबरोबर आदिवासी मतदार हा मोठ्या प्रमाणात प्रमाणात सुधाकर घारे आणि नितीन सावंत यांच्या बरोबर असल्याच्या चर्चा देखील होताना दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये मतदार कोणाच्या बाजूने कौल देस देणार आहेत हे तेवीस तारखेला आपल्याला समजणार आहे आणि आमदार कोण होणार आहे हे चित्र स्पष्ट होणार आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपले मत मांडण्याचा अधिकार आहे, त्याचप्रमाणे हे मत मांडण्यात आलेले आहे. आपल्या देखील काही प्रतिक्रिया असतील, आपले देखील काही मत असेल तर आपण कृपया कमेंट बॉक्समध्ये पाठवावे ही विनंती.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.